सुवर्णाताई, तुझ्यात खूप जास्त क्लास आहे हा.
गायुराणी ताय गायुराणी, अरे सोना, इधर आजा बेटा.
दुकान करो, बहुत टाइम चाय क्या तुम्ही लवकर.
ताई, मी लाईक केलं.
हो हो, thank you thank you.
पापाची लाडली, पापाची लाडली बघा इथं आहे.
आली बघा सकुनी आ गई, सकुनी बघा सकुनी.
ए बे ए बेटे बेटा, एक मिनट. तो मैं पूछ रहे थे बेटा, कहाँ गई? बोला सो गई क्या? पूछ रहे थे बेटा ये.
नहीं, मैं सोई नहीं थी.
तो
दादू मुझे मारा, मैं बिस्तर में सो के मारा तो मुझे इसे उसको मारी थी मैं.
अच्छा, कहाँ गई थी बेटा, थोड़ा बताना.
उधर मैं दादू को जाकर मार रही थी. वो मैं जब दूध आ वो मैं जब दूध आ था.
ह्या ताईंचं पण वाचत ठीक आहे. ह्या
हम्म, गलत है रे. आजकाल जबाबदारी नको असते मुलांना. हो, बरोबर आहे. जबाबदारी म्हणजे कसं आहे,
हिलना नहीं ज्यादा.
मुलांना मुलांची जबाबदारी काय असते माहिती आहे का? आपल्या बापानं जे आ- आई आणि वडिलांनी जे कष्ट केलेले आहे आपल्या शिकवण्याचे, त्यांचा उद्देश काय आहे हे त्यांना माहीत पाहिजे.
ए किशू,
जरूर नाही की त्यांनी पुरं I S I P S या मोठ्या पदावर जाणं, पण आपल्या बापाची परिस्थिती आणि आई वडिलांच्या कष्टाचं फळ त्यांना मिळालं पाहिजे.
ऐसे नहीं करते, ऐसे नहीं करते.
मुलांना ओळखलं आलं तरच पोरगं पुढं जाईल.
ये क्या कर लिया है? बाल ऐसे क्यों कर लिया तूने? हेयर बैंड क्यों नहीं लगा?
ये take care, bye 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 बोल रहे बेटा.
Bye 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 bye.
ए बेटा, मैं इसको आंसर दे रहा हूँ, तुम्हें देना.
S S Y U S O the glory वाली.
शोभा पाचोरे, बरोबर म्हणताय तुम्ही, कारण की जॉब करून रिटायर होईपर्यंत घरची जबाबदारी सांभाळून नोकरी केली. मुलं तशी नाहीत. म्हणून तर मी म्हणलं, कारण की तुमचं जे मेहनत केलेली आहे त्या पोरांनी त्या मेहनतीचं सोनं करून घेतलेलं नाही आहे. ठीक आहे. मी मी म्हणतो ना की ज्या मुलाला आपल्या आईबापाची परिस्थिती बद्दल काही माहीत नाही तो पुढे जाणार नाही. आणि आपल्या आईबापानं आपल्यासाठी काय केलेलं आहे त्याचं जो ऋण ठेवतो तोच खरा मुलगा. बेटा के देखो क्या करे.
पोलीस पत्नी, अच्छा.
नाही, बरोबर आहे रुद्र कदम. नाही, तुम्ही जो प्रश्न, हां हां, नाही नाही, तुम्ही तर कसं आहे माहिती आहे का, पोलीसमध्ये माझे पण बरेच मित्र आहेत.
अरुणाताई पोलीस पत्नी आहे ती.
पण तुम्हाला आता महाराष्ट्रामध्येच असणार तर तुम्ही तुमच्या ह्याच्या प- अं, म्हणजे कसं फायनान्स कसं आहे तुमचं, त्या हिशोबानं तुम्ही अं, लगभग माहिती आहे का तुम्हाला दहावीपर्यंत तरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये टाकलं पाहिजे, जर तुम्हाला चांगले विचार असले तर. पण त्याच्यामध्ये मराठी हा विषय पाहिजेच, नाहीतर मराठी नसलं तर मग आमच्यासारखं मग हिंदीमध्ये बोलावं लागेल बघा मग तुम्हाला.
आजकाल कसं आहे, बिना इंग्लिशचं कोण पुढं काही विचारतच नाही तो. नाही, जबाबदारी प्रत्येकाने घेतली पाहिजे. बिना जबाबदारीचं, जबाबदारी म्हणजे कसं जगणं, आपण कशासाठी जगायचं? आजकाल तर एक एक लाख रुपयाचा मोबाईल पाहिजे. हां,
एक लाख कुठंच नाही.
एक लाखचा मोबाईल पाहिजे मुलांना. मग मुलं कशाला मग हे करतात? हां, दुसऱ्याला फक्त दाखवण्यासाठी फक्त. नाही, कसं आहे मुलींनी, कसं सगळ्या मुली नाहीत, एका एखादी कोणतरी असली का नाही, मुली आपल्या जबाबदारीपासून लांब राहू शकत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, मुलींची आणि मुलांची संगत ही फार इफेक्ट करते मुलावरती, की कुठल्या टाईपची आहे. मुलांचे खरे मित्र हेच त्यांच्यावरती प्रभाव पाडतात, हे लक्षात ठेवा. आणि जेवढे पण आजकाल जे क्राईम होत आहेत ती ह्याच गोष्टीमुळे होतात. त्यामुळे आईवडिलांनी लक्ष ठेवलं पाहिजे की त्यांचे मित्रमंडळी कोण आहेत आणि ते काय करतायत आणि कसे आहेत, ह्याच्यावरती ध्यान ठेवलं पाहिजे.
थांबा.
बेटा, तुम्हें पूछ रहे हैं, तुम स्कूल में जाती है क्या?
हाँ, जाती हूँ.
हाँ, तुम्हारे दोस्त के नाम बताओ बेटा.
दस.
शारदा और सुरारी और साहब की बेटी.
अच्छे, शारदा की बेटी.
साहब की बेटी, साहब की बेटी.
शारदा की तुम्हारे टीचर का नाम क्या है बेटा?
क्या क्या नाम है?
टीचर का नाम प्रिंसिपल.
प्रिंस.
प्रिंसिपल.